बघा, कल्याणसाठी सिंगल जोडी दाखवतोय ओपन पाण्यासहित. आणि उद्याच्याला VIP ग्रुपमध्ये सिंगल जोड राहील, सिंगल आणि क्लोज पाण्यासहित राहील ते पण. त्यासाठी कमेंट बॉक्स चेक करा. बघा, ही सोमवारी जोड 90 आहे. 90 नंतर जोड लागली पाहिजे सोमवारी 71. 71 नंतर सोमवारी जोड लागली पाहिजे 52. ही जोड लागते 52. ही 90 आली तर 1 2 3 4 वीकला सोमवारी जोड येते 49. 4 वीकला 3 टोटल येते चौक ओपनवर. 71 आली तर 1 2 3ला 3च टोटल येते, पण पंजा ओपनवर येते. आणि ही 52 आली तर 1 आणि 2 वीकला 3च टोटल येते, छक्का ओपनवर येते. मग ही 9वा क्लोज आहे, ही 9वा क्लोज 9वा ओपन येते आणि जोडाला फरक 4 येत आहे. 4 आणि 4 8. मग ही 8 क्लोज आहे, ही 8 क्लोजच 8 ओपन येते, जोडाला फरक 8 येते. 8 आणि 4 12. मग हा सत्ता क्लोज आहे, हा सत्ता क्लोजच सत्ता ओपन येते, जोडाला फरक 2 येते. पण ही सोमवारी टोटल 3, ही टोटल 3 ओपन 3 बुधवार मार्केटला बघायचं तर जोड 34 येते. ही 34 जोड यायचे तर आधी डोक्यावर जोड 88 स्टँड पाहिजे. ही अट्टा कटच तिरी ओपन येते आणि जोड 34 येते, तरच ही तिरी कटच अट्टा क्लोज लागतंय आणि जोड 08 येते. पण ही 08 त्याचा ओपनचा पाना लागतंय 235. ही शनिवारी ओपन पाना 135चा. हे शेवटचे 2 अंक CP 35, ही 35 CP return घेऊनच जोड 08 येते. तिरीकट अट्टा येऊन जोड 08 येते. मग आता दुसऱ्या बेसला, आता दुसऱ्या बेसला बघा, ही जोड 58 आली, ही 71वर 58वर 86 आली. ही टोटल 3, ही टोटल 3ची तिरी ओपन बघायची बुधवार मार्केटला.
तर जोड 35 येणार आहे. 34 नंतर जोड 35 येणार आहे. पण डोक्यावरती जोड 86 स्टँड पाहिजे. 88ला 2 कमी 86 जोड येते, तरच ही अट्टाकट तिरी येते, जोड 35 येते, तरच ही तिरीकट अट्टा क्लोज जाते आणि जोड 18 येते. ही 18ला ओपन पाना लागतं 4 8 9. तर शनिवारी ओपन पाना आहे 7 8 9. हे खालच्या अंकाची सेपीत 8 9, या 8 9 लागूनच पत्ता येते 4 8 9 आणि जोड 0 8 नंतर 18 येते. आता जोड आली पाहिजे 28 आणि बुधवारी जोड 36 पाहिजे आणि डोक्यावर 84 जोड स्टँड पाहिजे. मग ही टोटल 3, ही 52वर 67 आला, ही टोटल 3ची तिरी ओपन येणार आहे, तर जोड 36च येणार आहे. पण डोक्यावर जोड 84 स्टँड पाहिजे. या अट्टाकटच तिरी ओपन येणार आहे आणि जोड 36 येणार आहे. मग ही तिरी कटच अट्टा क्लोज जाणार आहे आणि जोड सिंगल 28 येणार आहे. तर याला पाना, ही ओपन पाना 477 आहे. हे शेवटचे 2 अंक 77 म्हणजे 7 7 8. ओपनला पाना 7 7 8, जोड सिंगल 28 आणि सपोर्टला जोड 64, 28 आणि 64. आणि उद्या इथं सिंगल जोड राहील, सिंगल आणि सिंगल क्लोज पाना राहील. ही VIP ग्रुपमध्ये जाईल. सिंगल क्लोज पाना सिंगल जोड राहील. त्यासाठी कमेंट बॉक्स चेक करा. सिंगल जोड राहणार उद्या इथं, सिंगल एकच. आता इथं 28 आणि 64, ओपन पाना 7 7 8 म्हणजे 77 CP लागून ओपनचं पान येणार.